T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत मला कोणी विचारणा केली तर चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये येऊन केलेल्या वक्तव्यामुळेच ही परिस्थिती ओढावल्याची तक्रार मी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्याकडे करणार आहे, असं वक्तव्य अजित पवार यांनी केल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीच्या बैठकीत अजित पवार यांनी केलेल्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. अजित पवार यांनी हे वक्तव्य गंमत म्हणून केलं असं बैठकीला उपस्थित असलेल्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र अजितदादांचा स्वर थट्टेचा असला तरी या निमित्तानं त्यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवल्याचं असं काही जणांचं मत आहे. महायुतीने सुरुवातीच्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघात बैठका घेतल्या होत्या. त्यावेळी एका बैठकीत चंद्रकांत पाटील म्हणाले होते की या बैठकीनंतर शरद पवार यांना बारामतीमधून संपवणार. बारामतीमधून शरद पवार आणि त्यांचं राजकारण भाजपला संपवायचं आहे. चंद्रकांत दादांच्या या वक्तव्याचे त्यावेळी तीव्र पडसाद उमटले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.